मित्रांनो, पुसेगावच्या मैदान होते 27ला, तर काय काय जण आत्ताच याला सुरुवात झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मैदानाची तयारी बी चालू झाली आहे. तर पुसेगावच्या मैदानात पहिला बैल कुठला आलाय तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बैल आला आहे लखन, पेडगावच्या मैदानाचा मानकरी आणि अनेक मैदानं जिंकले लखन. एवढ्या लवकर का?
लवकर म्हणजे काय, आम्हाला लांब प्रवास लय होतो ना, त्याच्यामुळे आम्ही लवकरच आलो.
कुठनं येता?
आम्ही संभाजीनगरवरून.
होय. किती किलोमीटर आहे पुसेगाव ते?
आता आम्हाला पडले पुसेगाव 400 किलोमीटर.
400 किलोमीटर.
हो.
पण पहिल्यांदा डायरेक्ट आला का मध्ये कुठं थांबलेलं?
मध्ये थांबलेलो आम्ही करंजे पूलमध्ये.
कुठं? बर. का म्हणजे येण्यामागं काय कारण की 2 दिवस अगोदर येण्याचं?
म्हणजे बैलाला आराम भेटतो, बाकी काही नाही. आमचा प्रवास लय होतो ना, आणि बैलाला पण आराम भेटला पाहिजे.
हां. पण मैदानातच तुम्ही आता मित्रांनो बघू शकता, ह्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं निवाऱ्याची सोय केलेली आहे. मैदानातच निवारा,
ना आमच्या इकडे सवयीच आहे आम्हाला तसले, म्हणजे आम्ही मैदानातच राहणार.
मैदानात करायचं कारण काय मैदानात? कारण तुमच्या ओळखीची इथं भरपूर झाली असतील नंतर मैदानात काय येतं?
नाही नाही, आहे की भरपूर ओळखीचे आहे ते आम्हाला, बऱ्याच जणांनी हे केलं. परंतु आता काय इकडे नाही का आमचा बैल आहे ना, नवीन जागी गेला ना तर चारा वगैरे खात नाही.
म्हणून मैदान निवडलं.
हां, मैदानामध्ये कसं ते फ्रेश असतो, त्याला सवय असते ना.
होय. हां. साधारण 1-2 दिवसापूर्वी तर प्रथम क्रमांकाचा पारितोषिक घेतला, त्यावेळेस त्याला ट्रॅव्हलिंग करून लगेच पळाला होता काय?
हो, त्यावेळेस म्हणजे 2च दिवस झाले तर बैल तिकडनं आला डायरेक्ट आणि मैदानाला गेला. मैदानात तिथं वाईज थोडी गाडी लॉबी झाली. परत त्या मैदानात आम्ही तिथून परत आम्हाला 80 किलोमीटर आम्ही परत पुढे गेलो, तिथे एक नंबर केला आहे.
मग तिथं एक नंबर केला. बर. आता सगळ्यांना उत्सुकता लागली, नियोजन कोणावर आहे लखनचं?
तर नियोजन तर झालेलंच आहे.
सांगा सांगा प्रेक्षकांना सांगा.
आणि प्रेक्षकांना सांगायचं म्हणजे काय नाही, पैरा तर थोडा झाकते कोणाचा, पळाल्यावर सगळं दिसतेच.
नाही झाकायचं काय म्हणा, आता सगळ्याला पूर्ण अख्ख्या महाराष्ट्राला माहीत होईल.
नाही नाही, आहे की बरोबर आहे. बैल आहे मुंबईचाच.
बर.
हो
मानकरे गेल्या वर्षी पुसेगावचा, नावच सांगा मग डायरेक्ट, कशाला तर ज्यादा
हो हो. नावाचा नाही काय विषय.
नावाचा विषय नाही का?
नाही.
बरं, आपण नाव सांगण्यापेक्षा अंदाज तुम्हीच लावा. गेल्या वर्षीच्या पुसेगावच्या मैदानाचा मानकरे, ठीक आहे, जसं ओळखतील प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत. बरं, आता एवढ्या लांबणं येत आहे, तिकडच्या कुठल्या कुठल्या गाड्या किती येणार आहेत तिकडच्या?
आमच्याकडल्या भरपूर गाड्या येणार आहेत.
होय.
हो.
रान बघितलं कसं वाटतंय?
रान एक नंबर आहे.
हो का?
हो.
होय. पण तिकडच्या शंकरपटात आणि इथं कसा म्हणजे फरक दिसेल तुम्हाला?
सेकंद फाट्याला म्हणजे 300 फुटच पळायचं आमच्याकडं, आणि इथं म्हणजे 1000 900 1000 पळणार.
ती नाही म्हणत, म्हणजे आता सेकंदाला जर 300 फूट पळायचं असेल तर हिथून खालनं बैल लगेच सुटून जाणार, चांगल्या स्पीडनं हे करणार.
म्हणजे आमच्या इकडे म्हणजे कसं असते, पहिला एक धागा असतो आणि मागून सुट्टी घ्यायची 100 फूट.
करणार.
तिथनं गाडीला थोडासा तळ भेटला ना, मग ते पहिला धागा तुटला की सेकंद घडी चालू होते आणि पुढचा धागा तुटल्यावर घडी बंद होतो.
म्हणून खालच्या रानाला स्पीड भरपूर असतं शंकरपटातलं. बरं, अजून तुमच्या साईडची भरपूर बैल म्हणतात येतात. तर आता मला सांगा की इथं तर तयारी तुम्ही बांधून केलेली आहे, पण मैदानात बैलाची तयारी कशी करून घेतली आहे?
बैलाची तयारी म्हणजे आम्ही मैदानातच हे करतो.
नाही, पण तयारी त्याला चोळलं असेल, गरम पाण्याने धुणं काहीतरी असेल ना?
नाही नाही, आमच्या इकडे म्हणजे आम्ही त्याला रोजच गरम पाण्याने धुतो. बैल घरी असो, मैदानात असो, कुठं बी असो, गरम पाणी रोज धुणे त्याला. एक टाईम म्हणजे सकाळचं धुवायचं. रतपी वगैरे तर असतेच घरी, काही विषय नाही.
आता थंडी पडली, थंडीचा कसा विषय मग?
थंडीवर त्याला अंगावर असते ना.
अंगावर?
हो, त्याच्या पण अंगावर असते, साईडनं पाल वगैरे आहे, हवा वगैरे लागत नाही. जसं आपण आपल्या जीवाला जपतो तसं आपण त्याला पण जपतो.
मित्रांनो बघा, लखन एक टॉपचा पळणारा बैल पुसेगावच्या मैदानात आत्ताच हजर झाला आहे. तर मित्रांनो, वातावरणाशी समरूप होण्याच्या दृष्टीनं आणि काय काय बैल दावणीला चारा खात नाहीत, त्यातला एक लखन आहे. त्यामुळं पुसेगावच्या मैदानात आलाय लखन, पहिलाच बैल आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पुसेगावच्या मैदानाला शुभेच्छा.